क्रिएटर बनायचं आहे त्यांच्यासाठी हा लाईव्ह आहे. कंटेंट क्रिएटर बनायसाठी किती खर्च येतो खूप लोकांना प्रश्न असेल. तर हा माझा पी सी. ज्यांना काही मोठ्या लेवलवर कंटेंट बनवायचे असतील त्यांनी पी सीवर केलं चालते, नाही तर मोबाईलच सफिशियंट असतो. मोबाईलच मोस्टली यूज होतो. हा पसारा दिसत असेल पण हे गणपतीमुळे, गणपतीचं एका साईडला डेकोरेशन चालू आहे तर तो त्यामुळे इथे ठेवलेला आहे. तर मेन महत्त्वाची वस्तू असते मोबाईलचा हा स्टँड. ही क्लिप असते अटकवायची. हे मीशोवर एकशे एकोणसत्तर रुपयाला मिळते. हा स्टँड असतो, इथे मोबाईल अटकवता येतो. इथे मोबाईल अटकवला की आपल्याला पाहिजे ती माहिती व्हिडिओमध्ये सांगू शकतो आपण. याची किंमत एकशे एकोणसत्तर रुपये. जर व्हिडिओ बनला तर एकशे एकोणसत्तरच रुपये खर्च आहे ना आपला मोबाईल, बस, दुसरं काहीच करायची गरज नाही. हे कॉम्प्युटर पी सी हे तर माझ्या ऑफिसच्या कामांसाठी आहे, ते नसलं तरी मोबाईलवरच करतो. मी स्वतः पण हे सोशल मीडियाचे व्हिडिओ मोबाईलवर करतो, हे फक्त ऑफिसच्या कामासाठी. बाकी एकशे एकोणसत्तर रुपयात तुमचं काम होऊन जातं. जर तुमच्याकडे प्रॉपर लाईट नसेल तर मग रिंग लाईट मला काही गरज नसते, माझ्या इथे लाईट चांगला असतो म्हणून मला काही रिंग लाईटची गरज नसते. बस एकशे एकोणसत्तर रुपयात तुमचं कंटेंट तयार होतो. खूप लोकांना वाटतं काय काय लागतं, पण एवढं काही गरज नसते. तुमचं एकदा यूट्यूबवर चॅनल क्रिएट झालं की तुम्ही कंटेंट क्रिएटर तयार. धन्यवाद.